नमस्कार, Brand Digital या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण असे एक फॅट कमी करण्याचे ड्रिंक पाहणार आहोत, म्हणजेच फॅट कटर ड्रिंक पाहणार आहोत, ज्यामुळे तुमच्या पोटावरची चरबी अगदी मेणासारखी वितळून जाईल. आपण जे अन्न खातो त्यापासून आपल्याला एनर्जी मिळत असते, परंतु जास्त जेवण केल्याने किंवा संतुलित आहार न घेतल्याने आपले वजन वाढते. अतिरिक्त जेवण केल्यामुळे खाल्लेल्या अन्नाचे रूपांतर एनर्जीत न होता ते फॅट्समध्ये रूपांतर होते, म्हणजेच चरबीमध्ये रूपांतर होतं. जेव्हा आपले वजन वाढायला लागते तेव्हा सर्वप्रथम ही चरबी पोटावर साठत जाते आणि आपल्या पोटाचा घेर वाढतो. वेळीच उपचार न केल्यास हा पोटाचा घेर आणखीनच वाढत जातो. एकदा का पोटाचा घेर वाढला म्हणजे चरबी अतिरिक्त प्रमाणात वाढली की रक्तामधील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढते आणि हाय ब्लड प्रेशर व हृदयातील ब्लॉकेज यांसारख्या भयानक आजारांना तोंड फुटते. तसेच डायबेटीससारखे आजार बळावतात. तर असे हे आजार होऊ नये आणि तुमचे वाढलेले वजन आणि सुटलेले पोट कमी व्हावे यासाठी मी तुमच्यासाठी एक अत्यंत प्रभावी असे फॅट कमी करण्याचे ड्रिंक घेऊन आलेलो आहे. या फॅट कमी करण्याच्या ड्रिंकमुळे तुमच्या पोटावरील चरबी अगदी मेणासारखी वितळून जाईल आणि तुमचे पोट अगदी सपाट होईल. चला तर मग हे फॅट कमी करण्याचे फॅट कटर ड्रिंक कसे बनवायचे आणि ते कशा पद्धतीने घ्यायचे हे आपण पाहूया. पण याआधी माझी आपणास विनंती आहे की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे फॅट कमी करण्यासाठी जे ड्रिंक आहे ते बनवण्याची पद्धत अगदी साधी आणि सोपी आहे. यासाठी पहिला घटक आपण घेणार आहोत लिंबू. यासाठी आपल्याला फक्त एक लिंबू लागणार आहे. तर आता हे लिंबू आपल्याला किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून घ्यायचे आहे. पण हे लिंबू पूर्णपणे किसून न घेता या लिंबाची फक्त सालच किसून घ्यायची आहे. लिंबाच्या सालीमध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, कॅल्शियम व फायबर यासारखे पोषक घटक असतात. एका संशोधनाअंतर्गत हे सिद्ध झाले आहे की लिंबाची साल ही वजन कमी करण्यासाठी लिंबू पाण्यापेक्षाही अधिक उपयुक्त असते. तर अशा या एका लिंबाची साल आपल्याला किसून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला दुसरा घटक घेण्याचा आहे तो म्हणजे आल्याचा साधारणपणे 1 इंच तुकडा आपल्याला आल्याचा घ्यायचा आहे व हा आल्याचा तुकडा सुद्धा किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचा आहे. आपल्यामध्ये फेनॉनिक असते, त्यामुळे अन्नपचनाच्या सर्व समस्या याने दूर होतात. आल्यामध्ये फेनॉनिक असल्यामुळे हे पित्ताशामक, वेदनाशामक आणि शरीरातील उष्णता कमी करणारे असते. आल्यामुळे रक्तातील चरबी अतिशय झपाट्याने कमी होते. तसेच रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, रक्त पातळ करण्यासाठी आल्याचा उपयोग होतो. असे हे गुणकारी आले व्यवस्थित किसून घ्यायचे आहे. आता आपल्याला 1 ग्लास पाणी उकळवून घ्यायचे आहे व पाणी उकळल्यानंतर हे एखाद्या भांड्यात ओतून घ्यायचे आहे. आणि आता या पाण्यामध्ये या किसलेल्या लिंबाची साल व किसलेले आले टाकायचे आहेत. आता हे मिश्रण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि या पाण्यावर झाकण ठेवायचे आहे. आता हे पाणी साधारणपणे 5 मिनिटे असेच झाकून ठेवायचे आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की गॅसवर पाणी उकळवत असताना त्यामध्ये किसलेले लिंबू व किसलेले आले टाकायचे नाहीत. म्हणजेच लिंबाला व आल्याला उष्णता द्यायची नाही. अतिप्रमाणात उष्णता दिल्याने आल्यामध्ये व लिंबामध्ये जो वजन कमी करण्याचा गुणधर्म आहे किंवा घटक आहे तो निघून जातो व त्याचा वजन कमी करण्यासाठी उपयोग होत नाही. म्हणून उकळलेले पाणी गॅसवरून खाली घेतल्यानंतरच त्यामध्ये हे पदार्थ टाकायचे आहेत. आता हे पाणी कोमट झाल्यानंतर व्यवस्थित गाळून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपण ज्या लिंबाची साल किसून घेतली होती तो लिंबू कापून पिळायचा आहे. तर अशा प्रकारे आपले हे फॅट कमी करण्याचे फॅट कटर ड्रिंक तयार झाले आहे. आणि आता आपल्याला 3 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत व ग्लास त्या लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित सोलून घ्यायच्या आहेत आणि त्या लसणाच्या पाकळ्यांची चाकूच्या सहाय्याने बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आता या लसणाच्या पाकळ्यांचे हे तुकडे एक एक करून या फॅट कटर ड्रिंकच्या बरोबर सोबत घोट घोट करून गिळून घ्यायचे आहेत. अगदी आपण ज्याप्रमाणे ॲलोपॅथिक गोळ्या गिळतो त्याचप्रमाणे हे लसणाचे तुकडे या फॅट कमी करण्याच्या ड्रिंकसोबत गिळायचे आहेत. लसणामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी नष्ट होते आणि रक्तामधील बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतो. त्याचबरोबर लसणामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर असे हे फॅट कटर ड्रिंक लसणाच्या पाकळ्यांसोबत घेतल्याने तुमचे वजन अतिशय झपाट्याने कमी होते. तसेच तुमच्या पोटावर साठलेली अतिरिक्त चरबी अगदी मेणासारखी वितळून जाईल. तर असे हे फॅट कमी करण्याचे ड्रिंक तुम्हाला दररोज सकाळी उपाशीपोटी घ्यायचे आहे आणि तुम्हाला हे दिवसातून फक्त एकदाच घ्यायचे आहे. हे ड्रिंक घेतल्यानंतर 1 तास काहीही खायचे नाही. त्यानंतर तुम्ही तुमचा नाश्ता किंवा जेवण रोजचा करू शकता. असे हे ड्रिंक तुम्ही घेऊन बघा, तुम्हाला मित्रांनो याचा नक्कीच लाभ होणार आहे. धन्यवाद.